हिमाचलमध्ये चाळीस आमदार असूनही पंचवीस आमदार असणाऱ्या भाजपाकडून राज्यसभेत काँग्रेसचा पराभव झाला आणि त्यामुळं हिमाचल प्रदेशचा महाराष्ट्र होणार का, काँग्रेस आणखी एक राज्य गमावणार का, अशा चर्चांना सुरुवात झाली. पण काँग्रेसनं नेमकं काय केलं, राज्य कसं वाचवलं, हे नाट्यमय कथानक इंटरेस्टिंग आहे आणि तेच आपण आज बघणार आहोत. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण पाहताय Lokmat. हिमाचल प्रदेशातील राज्यसभेच्या एका जागेवर झालेल्या निवडणुकीत काँग्रेसला धक्का बसला. काँग्रेसकडे चाळीस आमदार होते, भाजपकडे पंचवीस. विजयासाठी पस्तीस आमदारांची गरज होती आणि तरी देखील काँग्रेसचे अभिषेक मनु सिंघवी यांचा पराभव झाला आणि भाजपचे हर्ष महाजन विजयी झाले. काँग्रेस आमदारांच्या क्रॉस वोटिंग नंतर राज्यातील काँग्रेस सरकारच्या भविष्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. तर राज्यसभा निवडणुकीतील विजयानंतर भाजपचे हर्ष महाजन यांनी सखू सरकार लवकरच पडणार असा दावा केला. मुख्यमंत्री बदलल्यावरच नाराज आमदार काही बोलण्याच्या मनस्थितीत असल्याचं बोललं जात होतं. मुख्यमंत्री बदलण्याचीही चर्चा सुरू झाली आणि दरम्यान काँग्रेस सरकारच्या मुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी भाजपनं सुरू केली, कारण काँग्रेस सरकारनं बहुमत गमावल्याचं भाजपचं म्हणणं होतं. आणि मग संकटमोचक म्हणून एंट्री झाली डी के शिवकुमार यांची. काँग्रेसला अनेक वेळा अडचणीतून सोडवणारे डी के शिवकुमार यांनी हिमाचल प्रदेशात पुन्हा एकदा काँग्रेसची इज्जत वाचवली आणि हिमाचलमध्ये सरकारसमोरचं संकट काही काळ तरी टळलंय. अर्थात यात महत्त्वाची भूमिका विधानसभा अध्यक्षांचीही होती आणि यामागील रणनीती कर्नाटक काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डी के शिवकुमार यांची होती. ती काय हे देखील आपल्याला पाहायचं आहे. आणि शिवाय विक्रमादित्य सिंग यांचा राजीनामा फेटाळणं हा देखील त्याच प्रयत्नांचा एक भाग होता. तर हिमाचल प्रदेशमध्ये क्रॉस वोटिंगमुळे पक्षाचे उमेदवार अभिषेक मनु सिंघवी यांचा पराभव होताच पुढचं संकट सरकारवर असल्याचं काँग्रेसच्या लक्षात आलं. भाजपनं देखील पूर्ण तयारी केलेली आणि सरकार विरोधात अविश्वास प्रस्ताव आणण्याची घोषणा केली होती. अशा परिस्थितीत काँग्रेसनं डी के शिवकुमार यांना आघाडीवर ठेवलं. हरियाणाचे माजी मुख्यमंत्री भूपेंद्र सिंग हुड्डा यांनाही निरीक्षक बनवलं आणि राज्याचे प्रभारी राजीव शुक्ला देखील हिमाचलमध्ये पोहोचले. काँग्रेस आमदारांची नाराजी दूर करण्याची जबाबदारी निरीक्षकांवर होती, मात्र त्यासाठी वेळ हवा होता आणि जो वेळ भाजपा आमदारांच्या हकालपट्टीनं उपलब्ध झाला. मुख्यमंत्री बदलल्यावरच नाराज आमदार काही बोलण्याच्या मनस्थितीत असल्याचं बोललं जात होतं आणि दरम्यान काँग्रेस सरकारच्या मुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी भाजपनं सुरू केली. काँग्रेस सरकारनं बहुमत गमावल्याचं भाजपचं म्हणणं होतं. भाजपा उमेदवाराच्या विजयानंतर विधानसभेतील विरोधी पक्षनेते आणि माजी मुख्यमंत्री जयराम ठाकूर यांनी भाजपा विधिमंडळ पक्षाची भेट घेतली आणि त्यानंतर भाजपा विधिमंडळ पक्षासह सभापतींची भेट घेतली, राज्यपालांची देखील भेट घेतली आणि या बैठकीत त्यांनी काँग्रेस सरकार अल्पमतात असल्याचा दावा केला. दरम्यान फायनान्स बिल देखील विधिमंडळात पास करून घ्यायचं होतं.
सभागृहात फ्लोअर टेस्ट झाल्यास किंवा अर्थसंकल्प मंजूर करण्यासाठी मतदानाची मागणी केल्यास काँग्रेस सरकार अल्पमतात येण्याचा धोका असल्याचं मानलं जात होतं, कारण काँग्रेस आमदारांनी बाजू बदलल्याचं राज्यसभा निवडणुकीच्या निकालावरून स्पष्ट झालेलं. अशा स्थितीत अर्थसंकल्प मंजूर करताना मतांची विभागणी झाली तर काँग्रेस सरकारनं बहुमत गमावल्याचं स्पष्ट झालं असतं. दरम्यान कामी आले विधानसभा अध्यक्ष. ही परिस्थिती टाळण्यासाठी सभापतींनी पंधरा भाजप आमदारांची हकालपट्टी केली आणि आता मतदान झालं तर सभागृहात भाजपच्या आमदारांची संख्या फक्त दहा उरते, कारण त्यांचे एकूण आमदार होते पंचवीस. तर सभागृहात गोंधळ घालणं आणि घोषणाबाजी केल्याबद्दल या लोकांवर कारवाई केल्याचं विधानसभा अध्यक्षांचं म्हणणं होतं. तर भाजपचं म्हणणं होतं की ही अन्यायकारक कारवाई आहे आणि काँग्रेस सरकारला वाचवण्यासाठीच अध्यक्षांनी ही कारवाई केली आहे. अशीच काहीशी परिस्थिती खरं तर महाराष्ट्रातही होती. विधानसभा अध्यक्ष नाना पटोले होते, पण पटोलेंनी महाराष्ट्रात या राजकीय घडामोडी घडण्यापूर्वीच कोणालाही विश्वासात न घेता विधानसभा अध्यक्ष या आपल्या पदाचा राजीनामा दिला. जर त्यांनी हा राजीनामा दिला नसता तर आज महाराष्ट्रात जी परिस्थिती उद्भवली आहे ती आलीच नसती, असं अनेक जाणकार आणि नेते देखील म्हणतात. असो, तर खरं तर हिमाचलमध्ये मतदानानंतर विक्रमादित्य सिंग यांनी मंत्रिमंडळातून राजीनामा दिल्याची घोषणा केल्यानंच हिमाचल काँग्रेसची स्थिती आणखी बिकट झाली. विक्रमादित्य हे माजी मुख्यमंत्री आणि दिवंगत नेते वीरभद्र सिंग यांचा मुलगा. तर वीरभद्र सिंग हे हिमाचलचे सहा वेळा मुख्यमंत्री होते आणि याच विक्रमादित्य सिंग यांनी सखू सरकारवर आपल्या जवळच्या आमदारांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप केला आणि शिवाय त्यांनी आपल्या वडिलांची तुलना शेवटचा मुघल सम्राट बहादूर शाह जफरशी केली. ते म्हणाले, संपूर्ण निवडणूक ही वीरभद्र सिंग यांच्या नावावर लढली आणि ज्या व्यक्तीमुळे हिमाचलमध्ये काँग्रेसचं सरकार स्थापन झालंय त्यांचा पुतळा बसवण्यासाठी शिमलातील मॉल रोडवर दोन यार्ड जमीन देखील देण्यात आली नाही, हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि यावेळी विक्रमादित्य भावुक देखील झाले. दरम्यान दिवसभर वादविवाद केल्यानंतर संध्याकाळी त्यांची वृत्ती जराशी नरमल्यासारखी वाटत होती. सीएम सखू यांनी विक्रमादित्य सिंग यांचा राजीनामा नाकारला आणि त्यांना आपला लहान भाऊ म्हटलं आणि तेव्हा विक्रमादित्य सिंग यांनी देखील आपण दबाव निर्माण करणार नसल्याचं सांगितलं. हिमाचलमध्ये सखू सरकार सुरक्षित असल्याची घोषणा देखील त्यांनी केली. तर विक्रमादित्य सिंग यांचं हे पाऊल काँग्रेसकडून डॅमेज कंट्रोलचा एक भाग मानलं जातं. एक दिवस आधीच क्रॉस वोटिंग करणाऱ्या आमदारांना देखील सुखूंची माफी मागितल्याचं बोललं जात आहे. तर डी के शिवकुमार काँग्रेसला भोवऱ्यातून काढण्यात नेहमीच माहीर आहेत. काँग्रेस पक्षाला अडचणीतून बाहेर काढण्यात डी के शिवकुमार प्रत्येक वेळी यशस्वी ठरले आहेत. दोन हजार अठरा मध्ये जेव्हा कर्नाटक विधानसभा निवडणुकीत पक्षाला बहुमत मिळालं नाही आणि भाजपा सरकारला स्थापन करण्यासाठी आमदारांची गरज होती, तेव्हा शिवकुमार यांनी काँग्रेसच्या एकाही आमदाराला पक्षांतर करू दिलं नाही.
आणि याशिवाय दोन हजार सतरा मध्ये राज्यसभेच्या निवडणुकीत काँग्रेस आणि भाजपमध्ये राज्यसभेच्या एका जागेवरून भांडण सुरू होतं आणि तेव्हा डी के शिवकुमार यांच्याकडे आमदारांच्या घेरावाची जबाबदारी होती. त्या निवडणुकीतही शिवकुमार यांनी पक्षाचा विश्वास कायम ठेवला आणि दिवंगत नेते अहमद पटेल यांनी ती निवडणूक त्यावेळी जिंकलेली. तर डी के शिवकुमार यांच्या रणनीतीचा अंदाज लावायला अजून एक उदाहरण आहे. देशभरातील काँग्रेसच्या आमदारांनी क्रॉस वोटिंग करून नेहमीच भाजपला मतदान केलं, पण कर्नाटकात उलट परिस्थिती होती. तिथं भाजपचे आमदार एस टी सोमशेखर यांनी काँग्रेस उमेदवाराला मतदान केलं. सोमशेखर हे बेंगळुरूमधील यशवंतपूरचे आमदार आहेत आणि त्याला भाजपच्या सूत्रांनी देखील खरं तर दुजोरा दिलाय. तर डी के शिवकुमार यांची गणना काँग्रेसच्या मोठ्या नेत्यांमध्ये केली जाते. त्यांना काँग्रेसचे ट्रबल शूटर म्हणून देखील ओळखलं जातं. कर्नाटक, तेलंगणा, गुजरात किंवा आता himachal pradesh असो, डी के शिवकुमार यांनी पक्षाला कधीही निराश केलं नाही. ते सोनिया गांधी, राहुल गांधींचे देखील निकटवर्तीय मानले जातात. डी के शिवकुमार यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये राजकारणात प्रवेश केला. पहिल्या निवडणुकीत त्यांनी सातनूर जागेवर एच डी देवेगौडा यांच्या विरोधात निवडणूक लढवली आणि अत्यंत कमी मतांनी त्यांचा पराभव झाला. एकोणीसशे नव्वद मध्ये त्यांनी निवडणूक जिंकली आणि मंत्री देखील झाले आणि हळूहळू डी के शिवकुमार यांची लोकप्रियता वाढत गेली. कर्नाटकातील कनकापुरा मतदारसंघातून ते सलग आठ वेळा निवडणूक जिंकले आहेत आणि याच संकटमोचक डी के शिवकुमार यांच्या रणनीतीची आता देशभर चर्चा होते आणि त्यामुळेच हिमाचल प्रदेशमध्ये काँग्रेस सरकार थोडक्यात वाचलंय. मताधिक्य नसतानाच जेव्हा भाजपा जिंकण्याच्या तोऱ्यात वावरत असेल तेव्हाच खरं तर काँग्रेसनं हालचाली करणं गरजेचं होतं, महत्त्वाचं होतं. पण तहान लागल्याशिवाय विहीर न खोदण्याची वृत्ती कदाचित भविष्यातही काँग्रेसच्या अंगलट येऊ शकते आणि त्यामुळंच त्या दिशेनं पावलं उचलायला काँग्रेसनं खरं तर सुरुवात करायला हवी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.